नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे भविष्यात भाजपसोबत सत्तेत सहभागी होतील असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता सुप्रिया सुळे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिले गेले तर सेक्युलर मतदारांनी आश्चर्य व्यक्त करू नये असेही आंबेडकर म्हणाले. ते पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दरम्यान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही पक्ष विरुद्ध पक्ष अशी नसून गाववाले विरुद्ध बाहेरचे अशी असल्याचे थेट वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले. एकोणावीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर पिंपरी चिंचवडमध्ये आलेले अनेक जण येथे स्थायिक झाले, मात्र त्यांना आजही गाववाले मानले जात नसल्याचे ते म्हणाले. त्यामुळे ही निवडणूक स्थानिक विरुद्ध बाहेरचे अशीच होणार असल्याचा खळबळजनक दावा त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर या वक्तव्याद्वारे त्यांनी अप्रत्यक्षपणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे इशारा केला. अजित पवार हे बारामतीचे असून पिंपरी चिंचवडचे नाही हे विसरता कामा नये असंही त्यांनी सूचित केलं. एकंदरीतच भविष्यामध्ये शरद पवार भाजपसोबत जाणार असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.